नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी चटपटीत असे कच्च्या करवंदांचे लोणचे बघणार आहोत. करवंदांचे लोणचे बनवण्यासाठी करवंदे आधी मीठ टाकून पाण्यामध्ये तासभर भिजत घालायचे आहेत, म्हणजे त्यावरील जो चीक असतो तो पूर्णपणे पाण्यामध्ये निघून जाईल. आता करवंदे पूर्णपणे स्वच्छ झालेले आहेत. सुरीने थोडेसे कट देऊन घेऊया आणि या करवंदांना उन्हामध्ये 2 तासभर सुकवून घ्यायचे आहेत. खूपच चटपटीत असं करवंदांचं लोणचं बनणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशी नवनवीन लोणची पाहायला मिळतील. अशा पद्धतीने सर्व करवंदांना मी कट्स मारून घेतलेले आहेत आणि 2 तासभर उन्हामध्ये सुकवून घेत आहे. त्यामुळे करवंदाचे लोणचे अजिबात खराब होत नाही आणि त्याचबरोबर बरणीसुद्धा उन्हामध्ये छान सुकवून घेतलेली आहे. तसं पाहिलं तर लोणच्यामध्ये मसाला जास्त काही वापरत नाहीत, तर ठराविकच मसाले वापरले जातात. तर त्यामध्ये इथे मी जिरे, मेथी, लवंग, दालचिनी, मिरे असा मसाला घेतलेला आहे. एकाच मिनिटभर आपण हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजून झाल्यानंतर याची छान पूड करून घ्यायची आहे. मसाले छान भाजलेले आहेत. आता यांना काढून घेऊया. मसाले नेहमी मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे मसाले छान खमंग भाजले जातात. आता याच गरम पॅनमध्ये मोहरीची डाळ घालूया. मोहरीची डाळ घालून झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये लाल मिरची पूड घालूया. अशा पद्धतीने लाल मिरची पूड भाजली ना की लाल मिरची पूड अजिबात करपत नाही. आता लगेचच याच्यामध्ये हळद घालूया, त्याचबरोबर मीठही घालून घेऊया. हे सर्व साहित्य एकाच मिनिटभर आपण भाजून घेणार आहोत, त्यामुळे काय होईल, यामधील सर्व मॉइश्चर निघून जाईल. मसाले छान खरपूस भाजलेले आहेत. आता यातच आपण हिंग घालून घेऊया. मसाल्यांमध्ये हिंग मिक्स करून आता हे सर्व मसाले काढून घेऊया आणि याच पॅनमध्ये शेंगदाणा तेल गरम करून घेऊया. तेल छान कडकडीत झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. करवंदेसुद्धा उन्हामध्ये छान सुकलेले आहेत. आता लगेचच थोडंसं तेल गरम असताना याच्यामध्ये आधी लसूण घालून घेऊया. इथे लसूण वापरताना लसूण थोडासा ठेचूनच घ्यायचा आहे, त्यामुळे हे करवंदाचे लोणचे खूपच स्वादिष्ट बनणार आहे. लसूण आणि तेलाचं हे मिश्रण तसंच झाकून ठेवायचं आहे आणि हे तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण राहिलेले मसाले घालून घ्यायचे आहेत. तेल आता पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि यामध्ये आता हे आपले मसाले घालून घेऊया. हे ठराविक मसाले वापरल्यामुळे या करवंदाच्या लोणच्याची टेस्ट अगदी युनिक बनते. अजूनही हिरवी करवंदे उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्हीसुद्धा हिरव्या करवंदाचे लोणचे बनवून पहा. मसाल्यांचा खूप छान खमंग वास सुटलेला आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लोणचे बनवताना घेण्याची काळजी म्हणजे लोणचे मिक्स करण्याचा जो चमचा आहे तोही कोरडाच असायला हवा आणि मिक्स करताना हातही आपला कोरडाच असायला हवा. लोणच्यामध्ये कुठेही पाण्याचा संपर्क आला नाही पाहिजे, म्हणजे लोणचे व्यवस्थित टिकते. आता याच मसाल्यामध्ये अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. मसाल्यांमध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
इथे गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला जर गूळ घालायचा नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण गूळ घातल्यामुळे हे लोणचे खूपच चटपटीत होते. मसाले आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये करवंदे घालूया. करवंदे घालून झाल्यानंतर मसाला व्यवस्थित करवंदांमध्ये मिक्स करून घेऊया. लोणचं तयार झालेलं आहे आणि आता हे लोणचं आपण एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. लोणचे भरण्याआधी काचेची बरणी उन्हामध्ये छान वाळवलेली असावी किंवा मग काचेच्या बरणीला हिंगाची धुरी देऊन घेतलेली असावी. याआधीसुद्धा आपण खूप सारी लोणची पाहिलेली आहेत. गाजर मिरचीचे लोणचं, आंब्याचं गोड लोणचं, आंब्याचं आंबट तिखट लोणचं, अशी वेगवेगळी लोणची आपण पाहिलेली आहेत. त्याचप्रकारे हेही एक वेगळ्या पद्धतीचं लोणचं आज तुमच्याशी मी शेअर केलेलं आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअरही करा. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपी पाहायला मिळतील. नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. माझी ही करवंदाच्या लोणच्याची युनिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कॉमेंट्स मला खूप आवडतात. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. Thank you.